नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गणपतीचे दिवस आहे, आज आहे गौरी पूजन, म्हणजे आज गौरी येणार आणि आपण चाललो आहे आज खरं तर माझ्या मामे भावाचा पुडा देण्याचा कार्यक्रम आहे, चहा पाण्याचा वगैरे. तर तिकडे चाललो आहे कामत्यामध्ये. रिमझिम पाऊस आहे, त्याच्यामुळे दादाची गाडी घेऊन चाललो आहे, आईसोबत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो चहा पाण्याचा असेल. आपल्या चॅनलवर हा पहिल्यांदाच चहा पाण्याचा व्हिडिओ आहे, अजूनपर्यंत कधी व्हिडिओ नाही केला आहे. तर चला हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघूया, म मस्त मजा मस्त येणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा डेरवणला पोचले आणि पाऊस बघा किती आहे बाहेर, जाम पाऊस. ह्या गणपतीमध्ये पूर्ण पाऊसच आहे. आम्हाला जायचं होतं ग गौरी आणायला, सर दुपारनंतर आणणार आहेत ना?
हा, दुपारच्या नंतरच आणणार.
हां, कारण हां चार वाजता वगैरे, पाच वाजेपर्यंत हे आहे मुहूर्त, तर तोपर्यंत आपल्याला पोचायचं आहे.
चार वाजता. हा.
मध्ये मध्ये पाऊस वाढतो, मध्ये मध्ये कमी होतो. आपले मामा वगैरे आपल्याला सावर्ड्यात भेटणार आहेत, बघूया आता फोन करून सावर्ड्यात पोचल्यावर. बस स्टॉपला थांबायचं आहे आपल्याला. पावसाळ्याचं इकडचं वातावरणच भारी असतं, म्हणून कधी ते म्हणजे गणपतीला आम्ही सारखं येतच असतो. तर मार्केटला जास्त गर्दी नसेल, मधला वार आहे त्याच्यामुळे. हे मार्केट सावर्ड्याचं मार्केट, दोन दिवसापूर्वी आलो होतो आपण सावर्ड्या मार्केटला.
हं.
सारख्या फेऱ्याच असतात, कारण हेच मार्केट आपल्यासाठी मेन आहे. मेन बाजार जो आहे तो इथूनच होतो सावर्ड्या मार्केटला. आपल्याला इथे थांबायचं आहे, गाडी लावायला जागा, पूर्ण गाड्या लागल्या साईडला. इथे बघा मगाशी पाऊस नव्हता आणि आता परत पाऊस आलाय. आलेला आहे कामत्यामध्ये. वरच्या पुढच्या दोन गाड्या आहेत, पाठी पण दोन गाड्या आहेत त्यांच्या. ही आहे कामत्याची Udegvadi, कारण ऑलरेडी मी आलो होतो दोन तीन वर्षापूर्वी इकडे.
गौराईला आणि सणाला इथनं गेलं तर वारं इथून नाही, इथून आहे.
हो हो, पाणी झालं की
त्यांचा होऊ दे, त्यांना विचारू नाही ते हो द्या त्यांचा
मायरा हसते, मायरा हसते.
त्या मुलग्याला तुम्ही विचारा विचारा म्हणा, बसवा विचारा त्याला, विचारा बा मुलगी पसंत आहे काय?
एक मिनिट हो.
हा जा जा.
म्हणजे आहे मला काय नाही माहिती. तुम्ही विचारा ना आता, तो पाहुणा आपण आले नाही तर मुलग्याला विचारा मुलगी पसंत आहे काय? हा विचारा.
अजित, अजित, मुलगी पसंत आहे का तुम्हाला?
सॉरी बा, आपल्याला कसली माहीत नाही. हा हा बाय, तुझं काय म्हणणं सांग.
हा
आता इतके किती लोक बरे, मुलगा पसंत आहे की तुला? पसंत आहे ना? पाठीमागड इकडं तिकडं होता कामा नाही. आज आज पाच मुखी परमेश्वर बसलेत, या गावचे लोक त्या
हा, बरोबर बरोबर आहे,
काय असेल ते
बरोबर बरोबर आहे.
गावचे लोक का असेल ते
आता क्लिअर.
आता क्लिअर बोलायचं.
दोघांनी आता करा आणि दोघांनी तुम्ही एकामेकाला विचारा तुमचं शिक्षण किती आहे, तुम्ही नोकरीला कुठं,
हा, बरोबर आहे. काय सांग.
तुम्हाला अंतस्करणामध्ये काय विचारायचं विचारू शकता.
आता विचारा. नंतर मला वर नावाने आमटी हा असा विषय नको.
चाल, बरोबर आहे, बरोबर आहे.
आज काय होईल पंचामार्फत तो आज वैयक्तिक तुमचा वय झाला असेल तो आम्हाला घेणं देणं नाही त्याची.
माझं काय काय
अजित, तुम्ही विचारा.
आज बोला, बिंदास बोला. हा विचारा ना, नाव गाव
शिक्षण किती, काय किती,
शिक्षण किती,
शिक्षण किती आहे,
काय करते विचारा तुम्ही.
काय करते विचारा.
हा रिवाजाप्रमाणे असेल तर विचारा, नसेल विचारायचं तर तो काय आमच्या बजेट.
नाही नाही, विचारणं गरजेचं आहे तेव्हा.
चार लोकांना माहिती पाहिजे.
हां
अहो आज काय विचारायचं, आज लोक एवढं आज लोक बसलेत कशासाठी?
हां, बरोबर.
आणि मुलगा मोना आहे का मुलगी मोनी आहे?
हा, बर बरोबर. काय माहिती म्हणणं. हा, बोल.
जोरात जोरात.
तुम्ही दोघांच बोलता, लोक काय म्हणतील?
लोकांना लोकांना ऐकलं पाहिजे काय बोलतात ते.
ऐकलं पाहिजे, जोरात बोला. हा
हो.
हा
थांब, अजून आलो नाही.
विचारा तुमचा होता काय ते सांगा.
हो हो.
ऐका, मोठ्याने बोल.
ए तू बोल, तुमचं नाव तुझं नाव काय बोल.
माझे नाव माझे नाव अजित सुरेश नांगरे, राहणार kosbi munde.
हा
मी मिलिटरीमध्ये पाच वर्ष कार्यरत आहे.
हा
आता सध्या मी युपीमध्ये पोस्टेड आहे.
हो, विचार आले ना, घेऊन ये. आपण विचार विचार आले.
शिक्षक काय विचार? शिक्षक.
पोरांना
जोरात बोल. हा,
ऐका ऐका.
कुठे? कामाला आहे. किती वर्ष झाले?
जॉबला हो.
दोन वर्ष.
पोरांना उठा, तेच होणार सगळा.
ए चहा ना.
हा, तेच.
तुम्हाला सांगतो, पर्याय पर्याय आपण चालायचं,
नाही नाही, विषय चर्चा.
हा, बरोबर.
आता चर्चा सगळी होईल आता काय नाही.
एकदम उडी नाही मारायची. आता हा झाला काय चहा पाणी झाला, आता नाश्ता होईल.
हा, बरोबर. होय,
नाश्ता झाली की मुलगा मुलगी पुडा देतील.
बरोबर.
पुडा झाली की मग आपला विचार होईल दागिन्याचा काय सगळं.
हा हा, बरोबर.
कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही निघालो आता सर्व. इकडचे घर वगैरे.
जवळजवळ घर आहेत सर्व. तर मंडळी, हा होता माझ्या मामेभावाचा चहा पाण्याचा कार्यक्रम. आमच्या इकडे कोकणामध्ये जास्त करून हे जे कार्यक्रम आहेत ते गणपतीमध्ये ठेवले जातात, कारण पुणेकर मुंबईकर गावी जातात आणि गावचे मंडळीसुद्धा एकत्र भेटते. आणि ही जी लग्न आहेत ती आहे ना, तुळशीचं लग्न झालं की त्याच्यानंतर ह्या लग्नांचा मुहूर्त काढला जातो. जास्त करून कोकणामध्ये हे आमच्या इकडे तुळशीचं लग्न झालं कीच लग्न लावतात, ते मेपर्यंत असतात. आणि हे चहा पाण्याचे कार्यक्रम म्हटलं की गणपतीमध्ये होतात आणि त्याच्यानंतर ते पुढचे कार्यक्रम होत असतात. तर मंडळी, आपल्या चॅनलवर बरेच असे लग्नाचे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये हा एक व्हिडिओ चहा पाण्याचा कार्यक्रम आपण पहिलं कधी आपण आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ टाकला नव्हता, तर बोललो आठवण म्हणून पण होईल आणि आपल्या चॅनलवर एक नवीन असा नवीन प्रकारचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल म्हणून हा व्हिडिओ मी बनवला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो, पुढच्या एका नवीन व्हिडिओ पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.